सांगलीतील सर्वात जास्त लांबीच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्गावरील साडेतीन किलोमीटरच्या भोबे गटार स्वच्छतेला आजपासून महापालिकेनं सुरुवात केली आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत भोबे गटार स्वच्छतेला सुरुवात झाली. सदरची भोबे गटार विश्रामबाग गणपती मंदिरपासून कोल्हापूर रोडपर्यंत येते. या साडेतीन किलोमीटरची गटार जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ केली जात आहे. पहिल्याच दिवशी या गटारीतून शेकडो प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि कचरा बाहेर काढण्यात आला आहे. पुढील तीन दिवसात भोबे गटार पूर्णपणे स्वच्छ केली जाणार आहे. यावेळी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्राशी, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, कोमल कुदळे, राजेंद्र गोंधळे आदी उपस्थित होते. दरम्यान भोबे गटार स्वच्छतेतून शेकडो प्लॅस्टिकच्या बाटल्या बाहेर काढण्यात आल्या आहेत. या प्लॅस्टिक कचऱ्यामुळे भोबे गटार सातत्यानं तुंबते. त्यामुळे नागरिकांनी आपला प्लॅस्टिक कचरा हा भोबे गटारीत न टाकता महापालिकेच्या घंटागाडीत टाकून सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी यावेळी केले आहे. हा मॅम.
हा, सांगली मिरज कुपवाड अ, सगळ्या भागामध्ये नालेसफाईचं काम गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. जवळजवळ ॲट ए टाइम आम्ही आता दहा ठिकाणी ते काम चारही प्रभागात चालू केलेलं आहे आणि भोबे गटारची दरवेळेला साफ केली जाते, त्याचंही काम आता चालू केलेलं आहे. आपण बघायला लागलं की किती प्लास्टिक तिथं गोळा केलेलं आहे आणि हे नागरिकांनी हे प्लास्टिक जर गोळा करून दिलं असतं तर ही गटार आज तुंबलेली नसती. तर याद्वारे आम्ही एवढंच सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की प्लास्टिक बाजूला ठेवा, बाजूला करून ठेवून ते महापालिकेला वेगळं द्या, जेणेकरून आपले नाले किंवा इतर सार्वजनिक ठिकाणे अ, तुंबणार नाहीत आणि अस्वच्छता होणार नाही.